मालवण येथील राजकोट किल्ल्यावर उभारण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा दुर्घटनाग्रस्त झाल्याबद्दल जालना जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या वतीने शहरातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यासमोर जिल्हाध्यक्ष तथा माजी आमदार अरविंद चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली मूक मोर्चा काढण्यात आला होता.
पाटील सर.
सुरू करू.
अ, साहेब, काय आंदोलन केलं आज? जिल्हाधिकारी साहेबांची भेट घेतली तुम्ही?
आज मालवण येथील राजकोट किल्ल्यावरील युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याच्या संदर्भात जी दुर्घटना घडली ही अतिशय दुर्दैवी आणि खेदजनक बाब आहे. मनाला अतिशय वेदना या निमित्तानं संपूर्ण maharashtraच्या हृदयावरती झालेली आहे. त्यामुळं या घटनेचा निषेध आणि या संदर्भात शासनानं तातडीनं पावलं उचलून शिवाजी महाराजांचं भव्य आणि मजबूत असं स्मारक त्या ठिकाणी परत उभं करावं अशी राष्ट्रवादी काँग्रेसची भावना आहे. आणि संपूर्ण राज्यभर या दृष्टीनं आज आमचे प्रदेशाध्यक्ष सुनीलजी तटकरे यांच्या आदेशान्वये संपूर्ण राज्यात आज हे आंदोलन उभं राहत आहे. आम्ही याआधी शिवछत्रपतींचा पुतळा जो आहे नव्या जालन्यामध्ये त्या ठिकाणी जाऊन मूक आंदोलन केलं, त्या ठिकाणी थांबलो आणि या ठिकाणी येऊन आता जिल्हाधिकाऱ्यांना आमच्या ज्या तीव्र भावना आहेत त्या कळवलेल्या आहेत आणि त्यांनी त्याची निश्चित नोंद घेऊ आणि शासनाला कळवू असं आम्हाला सांगितलेलं आहे.